हाय हॅलो नमस्ते, मी Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी शेवया घेतल्या आहे. तर आज मी तुम्हाला गोड शेवया कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर इथे 250 ग्रॅम मी शेवया घेतल्या आहेत. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. तर 1 मिनिटभर आपल्याला हे शेवया भाजून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवरती आपल्याला शेवया भाजायच्या आहेत. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा इथं बारीक गॅसवरतीच आपल्याला ह्या शेवया भाजायच्या आहेत. अशा सतत हलवत आपल्याला ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या खालतून लगेचच करपून जातात. अगदी पटकन होतात ह्या शेवया, 5च मिनटं लागतात शेवया बनवायला. तर पाहू शकता इथे 1 मिनिटभर मी ह्या शेवया छान अशा खरपूस भाजून घेतल्या आहेत. गोल्डन कलर आला आहे. कलथ्याने व्यवस्थित जमत नाही, त्याच्यामुळे आपल्याला एखादा चमचा वगैरे घ्यायचा आणि त्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता शेवया मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. पुन्हा या कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला काजू, बदाम, पिस्ता काय असेल ना तुमच्याकडे ड्रायफ्रूट ते घालून घ्यायचे. आता इथे मी काजू आणि पिस्ता घातला आहे. आता हे आपल्याला 2-3 सेकंद परतून घ्यायचे तुपामध्ये. आता इथे हे परतून झालं आहे. एक 2 ते 3 सेकंद मी परतून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. तर बघा 250 ग्रॅम शेवया घेतल्या आहेत, त्यामध्ये मी एक मोठा कप पाणी घातलं आहे. तुम्ही पाण्याऐवजी जर दूध घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता अर्धी वाटी साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला पाण्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे पाण्याला उकळी आली आहे आणि आपली साखर जी टाकली होती तीसुद्धा विरघळली आहे. आता यामध्ये आपल्याला ज्या शेवया आपण भाजून घेतल्या आहेत त्या शेवया यामध्ये सर्व घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व शेवया कढईमध्ये घालून घेतल्या आहेत. आता ह्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत.
तर इथे शेवया मिक्स करून घेतल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची घालायची आहे. तर इथे एक पोह्यांचा जो चमचा असतो छोटा, तो मी चमचा भरून वेलची घेतली आहे, ती यामध्ये घालून घेतली आहे. आता आपण ही वेलचीसुद्धा शेवयांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे 2 मिनटं बारीक गॅसवरती मी शेवयांना वाफ काढून घेतली आहे आणि आता पाहू शकता आपल्या शेवया व्यवस्थित असे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही गोड शेवयांची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.